महात्मा फुले विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन. क्रीडाज्योत, ध्वजवंदनासह विविध सांघिक आणि वैयक्तिक स्पर्धा, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, मान्यवरांची उपस्थिती.
गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथील महात्मा फुले विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शालेय वार्षिक क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमासाठी गडहिंग्लज पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल संदीप धनकुटे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मुझफ्फर बागवान, बी जी भुईंबर आणि अमोल सावरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी मुख्याध्यापक मोहन कांबळे होते. उंबरवाडी येथील शहीद ज्योतिबा चौगले यांच्या स्मारकापासून क्रीडा ज्योत आणण्यात आली. प्रमुख पाहुणे संदीप धनकुटे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं, तर मुझफ्फर बागवान यांच्या हस्ते क्रीडा ज्योत पूजन झालं. बी जी भुईंबर आणि अमोल सावरकर यांच्या हस्ते क्रीडांगणाचं उद्घाटन करण्यात आलं. क्रीडा महोत्सवात कबड्डी, खो खो या सांघिक क्रीडा प्रकारांसह धावणे, थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक, लांब उडी आणि उंच उडी या वैयक्तिक क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच लहान मुलांसाठी विविध मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रकाश चौगले यांनी केलं. अमृता खैरे हिने क्रीडा प्रतिज्ञा दिली, तर संदेश कोकितकर यांनी खेळाचं महत्त्व विशद केलं. सुभाष सुतार यांनी सूत्रसंचालन केलं, तर महेश पाटील यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला प्राध्यापक पी डी पाटील, अशोक नांदुलकर, कुलदीप देसाई, रमेश कळवीकिट्टे, किरण पाटील, सुवर्णा शेवाळे, अनिल हरकर्णीकर, रवींद्र पाटील, शिवाजी सुतार, नरसू कांबळे, श्रीदेवी पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.